नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा जुनं पेटीचं गुपित. सातवीत शिकणारा अर्णव उन्हाळ्याच्या सुट्टीत आजोळी गेला होता. आजोळ म्हणजे एक मोठं जुनं वाडा, मोठं अंगण आणि भलामोठी गोटी. त्याला अशा ठिकाणी खूप मजा यायची. एका दिवशी आजोबा त्याला वाड्याच्या पडसरीत नेले. तिथे खूप जुनी वस्त्रं आणि सामान होतं. आजोबा एका जुन्या लाकडी पेटीकडे बोट दाखवत म्हणाले, "ही पेटी खूप वर्षांपासून बंद आहे. तुझी पणजी आजी सांगायची की यात एक रहस्य आहे, पण कधी उघडली नाही." अर्णवचं कुतूहल चाळवलं. त्याने ठरवलं की ही पेटी उघडायचीच. रात्री जेव्हा सगळे झोपले, तेव्हा तो कंदिलाच्या प्रकाशात तिथे गेला. त्याने हळूहळू पेटी उघडायचा प्रयत्न केला, पण ती घट्ट होती. तेव्हा त्याला लक्षात आलं की कदाचित चावी घरात असेल. त्याने कपाटात शोधाशोध केली आणि अखेर एक जुनी चावी सापडली. त्याने धडधडत्या हृदयाने ती चावी पेटीत घातली आणि ती पेटी खट असा आवाज करत उघडली. पेटीत सोनं-नाणं नव्हतं, पण त्यात एक पुरातन पत्र होतं. अर्णवने ते उघडून वाचायला सुरुवात केली. ही पेटी उघडणाऱ्या व्यक्तीला एक गुपित कळेल. ही पेटी मी माझ्या मुलांसाठी ठेवली आहे. आपलं आयुष्य पैशाने मोठं होत नाही, तर चांगल्या विचारांनी होतं. ही पेटी उघडणाऱ्या व्यक्तीला हे समजेल की माणूस जितका प्रेम आणि निष्ठेने वागतो, तितका तो श्रीमंत असतो. ही पेटी रिकामी आहे, पण जर तुला यातून काही शिकायला मिळालं, तर तू खरंच काहीतरी मौल्यवान मिळवलं आहेस. अर्णव चमकला. त्याला एकदम कळून चुकलं, खरी श्रीमंती पैशात नसते, तर चांगुलपणात असते. दुसऱ्या दिवशी त्याने हे पत्र आजोबांना दाखवलं. ते हसले आणि म्हणाले, "हीच आपली खरी संपत्ती, जी पिढ्यानपिढ्या चालत राहते." तेव्हापासून अर्णवचं आयुष्य बदललं. त्याने ठरवलं की तो चांगला आणि प्रामाणिक माणूस बनेल, कारण हीच खरी संपत्ती होती. समाप्त. तात्पर्य, ही कथा कशी.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.